नमस्कार मंडळी. सध्याच्या काळामध्ये अनेक आजार, आरोग्य समस्या यांनी अक्षरशः थैमान मांडलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शारीरिक आजार, त्याच्यामध्ये पॅरालिसिस, हृदयविकार, BP, diabetes, cancer, किडनीचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, आर्थरायटिस, पार्किन्सन, मणक्याचे आजार, डोक्याचे आजार, मेंदूचे आजार, तसंच पोटाच्या समस्या, पचनाच्या समस्या, लिव्हरच्या समस्या, स्किन प्रॉब्लेम, त्वचेचे विकार, वंध्यत्व म्हणजे मुलं न होणे, डोळ्यांचे विकार, वजनाच्या समस्या, हे शारीरिक आजार. तसंच वेगवेगळ्या प्रकारचे मानसिक आजार, त्यामध्ये रात्री झोप न येणे, चिंता, ताणतणाव, अतिविचार, नकारात्मक विचार, डिप्रेशन व इतर अनेक प्रकारचे मानसिक आजार. आता आपण बघतो की आपल्या स्वतःला काही आरोग्याच्या समस्या असतात किंवा इतर सुद्धा अनेक लोकांना आरोग्याच्या समस्या असतात, आपण असं बघतो. तर त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे अनेक आजार, आरोग्य समस्या अनेक वर्षापासून असतात, अनेक महिन्यापासून असतात आणि त्या समस्या संपूर्णपणे व कधीच दूर होत नाहीत. असा आपल्याला प्रश्न पडतो की असं का होतंय? एकतर अनेक लोकांच्या समस्या आहेत तशाच राहतात किंवा कधी कधी त्या वाढत पण जातात. तर याचं कारण म्हणजे काय की दुर्दैवाने सध्याच्या काळामध्ये जास्तीत जास्त लोकांना फक्त दोनच गोष्टी माहिती असतात. ते म्हणजे की जर आपल्याला स्वतःला काय आरोग्याच्या समस्या आहेत किंवा आपल्या कुटुंबामध्ये कोणाला आरोग्याच्या समस्या आहेत तर त्यांना उपचारासाठी चांगलं हॉस्पिटल किंवा डॉक्टर यांच्याकडे घेऊन जाणे आणि उपचार करणे, आणि दुसरं म्हणजे उपचार घेण्यासाठी आवश्यक असलेला पैसा जमवणे. एवढ्या दोनच गोष्टी जास्तीत जास्त लोकांना माहिती असतात. आणि आपल्याला फक्त ह्या दोनच गोष्टी माहिती असतील तर मग आपल्या स्वतःच्या किंवा आपल्या कुटुंबामध्ये कोणाला आरोग्याच्या समस्या असतील तर त्या दूर होणं अवघड गोष्ट आहे. परंतु आपल्यासाठी खुशखबर आहे की कोणत्याही प्रकारचे शारीरिक आजार, मानसिक आजार 100% ठीक होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला मदत कोण करणार हा महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर आता उभा राहणार आहे. तर ते आपल्याला काय करायचं आहे, आपल्या विचारांमध्ये खूप मोठी ताकद असते, त्याची आपल्याला मदत घेऊ शकतो. आपलं मेंदू, त्याच्यामध्ये खूप मोठी ताकद असते, त्याचीही आपल्याला मदत घेता येते. आपलं अंतर्मन, सबकॉन्शियस माइंड, त्याच्यामध्ये पण मोठी पॉवर असते, त्याचीही आपल्याला मदत घेता येते. तसंच त्याच्या पलीकडे पण जी शक्ती असते की ज्याला आपण निसर्ग म्हणतो, ईश्वर म्हणतो, अशा शक्तीचीही आपल्याला मदत घेता येते. आणि ह्या गोष्टी उपचाराव्यतिरिक्त असतात किंवा पैसे जमवण्यापलीकडच्या पण असतात. तर आपलं मन अनंत शक्ती आणि सामर्थ्याचं भांडार आहे.
नेपोलियन हिल यांनी म्हटलेलं आहे, whatever your mind can conceive and believe it can achieve. म्हणजे तुमचं मन जी काही कल्पना करू शकते आणि त्यावर विश्वास ठेवू शकते ते साध्य करू शकते. ही शक्ती आपल्या मनामध्ये ऑलरेडी आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी पण तेच म्हणलेलं आहे, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. म्हणजे आपल्याला आपल्या समस्या किती मोठ्या दिसत असल्या तर आपल्याला पाहिजे ते मिळवून देण्याची क्षमता किंवा शक्ती आपल्या आतमध्येच आहे. सर्व शक्ती तुमच्या आतमध्ये आहे आणि तुम्ही काहीही करू शकता, सर्व काही करू शकता, असं स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे. तर आपलं मन अनंत शक्ती आणि सामर्थ्य याचं भांडार आहे. त्याच्यावरती आधारित आम्ही एक मार्गदर्शन प्रोग्राम सुरू करत आहोत. 21 दिवसीय आरोग्य पुनर्प्राप्ती कार्यक्रम, 21 days health regain program. हा एक संपूर्ण परिपूर्ण आरोग्य मार्गदर्शन प्रोग्राम असणार आहे. त्या प्रोग्राम सोबतच आपल्याला आमचं कमीत कमी 3 महिन्यापर्यंत वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा उपलब्ध असणार आहे. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश 100% आरोग्य पुनर्प्राप्तीसाठी, 100% आरोग्य परत मिळवण्यासाठी आपल्या सर्वांना यथायोग्य यथाशक्ती मार्गदर्शन करणे तसंच प्रत्यक्ष मदत करणे हा आहे. या आरोग्य तर आता आपण जाणून घेऊया या मार्गदर्शन प्रोग्राममध्ये कोण कोण सहभागी होऊ शकतं. कोणतीही आरोग्य समस्या असलेला व्यक्ती स्वतः या गायडन्स प्रोग्राममध्ये आमच्या सहभागी होऊ शकतो. ज्याला समस्या आहे, कुठल्याही प्रकारचा शारीरिक आजार असेल, मानसिक आजार असेल, तो स्वतः सहभागी होऊ शकतो. तसंच काही कारणामुळं जर काही लहान मुलं असतील किंवा एखादा असा व्यक्ती असेल की ज्यांना ऑनलाईन मार्गदर्शन प्रोग्राममध्ये सहभागी होणं शक्य नसेल, तर त्याच्यासाठी त्याच्या कुटुंबातला किंवा त्याच्या जवळचा असा कोणी व्यक्ती असेल की ज्याची ज्याची तीव्र इच्छा आहे की आपल्या त्या व्यक्तीला किंवा मुलाला आरोग्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, त्याचं आरोग्य चांगलं झालं पाहिजे, तर असा कुठलाही व्यक्ती या आमच्या गायडन्स प्रोग्राममध्ये सहभागी होऊ शकतो. तर हा 21 दिवसीय आरोग्य पुनर्प्राप्ती कार्यक्रम 21 days health regain program, याच्यामध्ये मार्गदर्शन कालावधी असणार आहे कमीत कमी 3 महिने. याच्यामध्ये टोटल 21 सेशन आपले होणार आहेत. एका एका तासाचे टोटल 21 सेशन होणार आहेत. ते तुम्ही लाईव्ह सुद्धा अटेंड करू शकता किंवा रेकॉर्डेड सेशन बघू शकता. दोन्ही पद्धतीमध्ये फायदा सारखाच आहे. उलट रेकॉर्डेडमध्ये काय होतं की तुमच्या वेळेनुसार तुम्हाला बघता येतं. ज्यांना लाईव्ह सेशन जॉईन करणं शक्य असेल त्यांनी लाईव्ह सेशन जॉईन करायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त ग्रुप प्रश्नोत्तर सत्र असणार आहे. कमीत कमी 3 महिन्यापर्यंत प्रत्येक व्यक्तीला किंवा प्रत्येक फॅमिलीला आमचं वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा असणार आहे.
तर हा ऑनलाईन आरोग्य मार्गदर्शन प्रोग्राममध्ये सहभागी होण्यामुळं आपल्याला किंवा आपल्या कुटुंबाला कशा प्रकारे फायदे होऊ शकतात हे आता आपण जाणून घेऊया. पहिलं म्हणजे आपल्या स्वतःला किंवा कुटुंबामधील कोणत्याही व्यक्तीला किंवा मुलांना कोणत्याही प्रकारचा शारीरिक आजार असेल, मानसिक आजार असेल, तर ते त्या आपल्या समस्या किंवा तो आजार संपूर्णपणे ठीक कसा करावा या संदर्भात प्रत्यक्ष सत्य घटनांच्या आधारे आपल्याला मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. त्याच्यामुळं जबरदस्त आपल्याला फायदा होणार आहे. कोणत्याही प्रकारच्या उपचारादरम्यान तसंच संपूर्ण जीवनभरामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे आपले अगदी लाखो रुपये, करोडो रुपये कसे वाचवू शकतो या संदर्भात आपल्याला अत्यंत महत्त्वाचं मार्गदर्शन मिळणार आहे की जेणेकरून आपल्याला संपूर्ण आयुष्यभरामध्ये बरेचसे पैसे वाचणार आहेत. आणि सध्याच्या काळामध्ये जर आपण बघितलं, लोकांचा जास्तीत जास्त पैसा हा उपचारासाठी खर्च होतोय. तसंच जीवनामध्ये आपल्याला हव्या असलेल्या इतर गोष्टी सुद्धा किंवा चांगले परिणाम आपण कशा पद्धतीने मिळवू शकतो निश्चितपणे या संदर्भात प्रत्यक्ष उदाहरणासहित मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. कारण आपला जो गायडन्स प्रोग्राम आहे तो आपल्या मनाच्या शक्तीवरती आधारित असल्यामुळं जीवनाच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला याचा वापर करता येतो. कोणत्याही व्यक्तीचं जीवन सकारात्मकपणे बदलण्यासाठी ज्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या सुद्धा आपल्याला शिकण्याची संधी मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमीत कमी 3 महिन्यापर्यंत आमचं सातत्याने आपल्याला पर्सनल गायडन्स सुद्धा उपलब्ध असणार आहे. प्रत्येक व्यक्तीशी पर्सनली आम्ही संवाद साधणार आहोत, प्रत्येकाला पर्सनली आपण मेंटरिंग करणार आहोत, कोचिंग करणार आहोत प्रोग्राम सोबत. त्याच्यामुळे अत्यंत फायदा होणार आहे आपल्याला. तर आपला लाईव्ह प्रोग्राम जो असणार आहे तो झूम लाईव्ह मीटिंगवरती असणार. त्याच्यानंतर रेकॉर्डिंग सुद्धा उपलब्ध असणार आहे कायमस्वरूपी प्रत्येकासाठी. ते आपण किती वेळा बघू शकता रेकॉर्डिंग. हा प्रोग्रामचा जो आपण सुरुवात होणार आहे की आपली दर महिन्याला एक नवीन बॅच सुरू होत असते. तर नवीन बॅच सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 पासून सुरू होत आहे नवीन बॅच. या बॅचमध्ये आपण सहभागी होऊ शकता. म्हणजे ज्यांना या बॅचमध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्याविषयी आपल्याला संपूर्ण माहिती आमच्याकडून उपलब्ध करून दिली जाणार आहे की जसं आता आपण या व्हिडिओमध्ये सगळी माहिती दिली, सांगितलेली आहे थोडक्यामध्ये, परंतु आपण काय करायचं आहे की हा व्हिडिओ आता आपण बघितला असेल तर आमचे स्क्रीनवरती जे काय आता नंबर आहेत याच्यावरती आपण कॉल करून आपल्याला जर काही आरोग्याच्या समस्या असतील स्वतःला किंवा कुटुंबामध्ये कोणाला काही आरोग्याच्या समस्या असतील तर त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला सांगू शकता. किंवा हा जो आपला मार्गदर्शन प्रोग्राम आहे की ज्याच्यामध्ये आपण 21 लाईव्ह सेशन्स किंवा रेकॉर्डेड सेशन आपल्याला मिळणार आहेत आणि सोबत आम्ही 3 महिन्यापर्यंत आपल्याला गायडन्स मिळणार आहे. तर त्याच्याबद्दल सुद्धा आधी आपण व्यवस्थितपणे माहिती घेऊ शकता.
या आमच्या गायडन्समुळं आपल्याला कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो, कशा प्रकारे आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा होऊ शकते, तसंच आपले कशा प्रकारे पैसे वाचू शकतात, हे सगळ्या गोष्टी आम्ही आपल्याला सांगू शकतो. आणि त्यानंतर आपण आमच्या या प्रोग्राममध्ये जर आपल्याला असं वाटलं की आमच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो, आपल्याला आरोग्यामध्ये सुधारणा होऊ शकते किंवा आपले आजार 100% बरे होऊ शकतात, तर मग आपण आमचा गायडन्स प्रोग्राम सुरू करू शकता. तर हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना आमच्या या मिशनबद्दल, या आमचा जो उपक्रम आहे त्याच्याबद्दल जास्तीत जास्त लोकांना माहिती मिळायला मदत होणार आहे. धन्यवाद.